चोखोबाच्या बायकोचा बाळात पण सुद्धा माझ्या देवानं करावं. लाज सोडली माय, लाज धरली देवानं लाज. मग आपण का सप्त्यात यायला लाजतो? लावा ना गण, माळ घालायला लाजतो, गण लावायला लाजतो, हरिपाठाला कीर्तनाला यायला, नाचायला, आनंद घ्यायला लाजतो. पाया पडून सांगते तरुणांनो, ऐका माय, रोज आता राहिलेल्या दिवस आहे. ऐ माय, ऐ लेकरू, ऐ पपिया, ऐ अरे गाफना. दीदी काय चाललंय तुमचं? झोपलं का? आहे ना पोरच ते चाललंयच आता. महाराज म्हणतात <clears throat> लाज सोडून परमार्थ करा. तरुणांना माझे हात जोडून विनंती महाराज, 25 वर्षाची परंपरा आहे. भगवान बाबा ज्ञानोबा तुकोबाराय छत्रपती शिवाजी राजांची लेकर आहे. या 2-3 दिवस राहिले, 2च दिवस राहिले ना आता, एकच. आणि मिरवणूक आहे ना, पण आनंद लुटा. भाऊ बाबाची मिरवणूक निघणार आहे ना, ज्ञानेश्वरी घेऊन नाचा ना, घ्या ना आनंद. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, नाचू कीर्तनाचे दी रंगी ज्ञानदीप लावू जगी.
रंगी ज्ञानदीप
अरे या ना, कीर्तनात नाचा, हरिपाठात नाचा, बारुडात नाचा. आपली लेकरं इथं नाही नाचे, आपली लेकरं नाचा त्या पण वरातीत असे नाचा त्या बाई, असे नाचा त्या. एका पोरानं तर बँडवाल्याच गच्चंड धरलं, त्याला म्हणे 200 घे पण धनगर वाड्यात गेलाच पाहिजे. दुसरं पोरग म्हणे 400 घे पण कोंबडीचं तंगड दिसलंच पाहिजे. आता त्या पोरांचं कॉम्पिटिशन पाहिलं, नवरदेवाची मेवणी मेवणी जीनची पॅन्ट टी शर्ट गग बयो असं जनावर पुढं आलं. त्या जनावराला पाहिल्यावर होती ती पोरांची उतरून गेली. ती त्या बँडवाल्याला म्हणे 200 400 वरी काय वाजतो, 1000 रुपये घे पण रिक्षावाला आलाच पाहिजे. बस बाबा उद्या रिक्षातच जात्यात आता. बाबा थांबतच नाही आता. आता
लय बाबा अवघड आहे. बेफाम झालेली बाबा.
बाबा आजी येईल कीर्तनाला नाही हाय का?
ते वर गेले.
भारी आनंद लुटतात बाबा, असा आनंद लुटला पाहिजे माणसाने. या वयात जर बाबा असे लुटी ते आनंद, तरुणपणात किती आनंद.
नाचा कीर्तनात नाचा रे, हरिपाठात नाचा, आनंद लुटला पाहिजे महाराज. मी म्हणत नाही ना तुम्ही आनंद लुटू नका. तरुणांना माझी विनंती आहे, अरे तुम्ही ज्ञानोबा तुकोबा जना मीरा मुक्ताबाई आहात ना. तरुणांना माझी विनंती, मुलींना सुद्धा आणि बायांना एक विनंती करते बरं का बायो, आपल्या पुरीला एक नटीसारखं आणि अशी नाजूक साजूक अजिबात बनवू नका. आपली पुरी अशी वाघीण झाली पाहिजे, वाघीण. पुरींना सुद्धा सांगते, वाघिणीसारखं जगायचं पुरी हो. तुम्ही जीन्सची पॅन्ट घालता ना, घाला, आईच्या बापाच्या आणि भावाच्या जीवर घालता, घातलीच पाहिजे. मी म्हणत नाही तुम्ही घालू नका, पण ऐका, जितक्या स्टाईलमध्ये तुम्ही हेअरस्टाईल करता, मुलासारखी कटिंग करता, जितक्या स्टाईलमध्ये तुम्ही जीन्सची पॅन्ट टी शर्ट, मी तर म्हणते अजून पोरं जागेवर आहे, खरंच पोरांना मानलं पाहिजे, मानाचा मुजरा आहे. कोणत्याच पोरांना महाराज फ्रॉक घातली नाही, कोणत्याच पोरानं पंजाबी ड्रेस घातला नाही, पण पुरीनी एक कपडा पोराचा सोडला नाही. अख्ख्या पोराचे कपडे घाली त्या पुरी. घाला अगं, आई बापाच्या हिमतीवर घालत्या, घाला ग, मी तुमच्या बाजूनी. ऐका, जितक्या स्टाईल मध्ये तुम्ही मुलासारखी पुरी नो कटिंग करता, जितक्या स्टाईल मध्ये तुम्ही जीन्सची पॅन्ट घालता, जितक्या स्टाईल मध्ये तुम्ही मला टी शर्ट घालता, तितक्या स्टाईल मध्ये तुम्ही कॉलेजला जाता ना, तितक्या स्टाईल मध्ये एखादं पोरग जर तुम्हाला कॉलेजमध्ये काही बोललं ना, तुम्ही ठोकून घरी आल्या पाहिजे, बस. लक्षात ठेवा. तर त्या कपड्याचा मान आहे महाराज, नाही तर घालूच नका पुरी हो. हा, जीन्सची पॅन्ट घालता, टी शर्ट घालता, पोरासारखी कटिंग करता, मस्त ऍक्शन मध्ये स्कूटीवर गाडीवर तुम्ही कॉलेजला जात्या आणि एखादं पोरग बोललं तर घरी येते, तुम्हाला बोलला ग ज्योतीन, मी काय करू, मर मग तू बोलला ना पोरग मला ठोकून घरी आली पाहिजे. एखादं पोरग जर कॉलेजला बोललं ना, तायडे जागेवर त्याचे दात पाडले पाहिजे, तुला लिहून देते, तुला दोन पोरं झाले तरी ते कॉलेजला यायचं नाही, एवढं ध्यानात ठेव तू. फक्त एक पोरग ठोक तू महाराज. आणि पोरावं आपण कोण आहे? अरे भगवान बाबाची लेकरं आहे, वामन भाऊची लेकरं आहे रे. अरे आपला बाप छत्रपती शिवाजी महाराज, आपण लेकरं कोणाचे? चांगलं वागा पोराव. एक सांगू दादा, मावळा कुणाला म्हणावं? या डोळ्यांना मुलीच्या रूपाचं नेत्र सुख घेणारे भरपूर मुलं असतात. ऐका माझा शब्द, मावळा कुणाला म्हणावं? या डोळ्यांना मुलीच्या रूपाचं नेत्र सुख घेणारे भरपूर मुलं असतात, पण तायडे तुझ्याकडे लोक बघतात, अंगावर ओढणी घे, हे म्हणणारे फक्त माझ्या शिवाजी राजाचेच मावळे असतात. लक्षात ठेवा, चांगलं वागा पोराव, चांगलं वागा. आपल्या बहिणीला तुम्ही बहीण म्हणतात ना, बास. ऐका पोराव, एवढ्या कीर्तनातून एवढं नेलं ना दादा, तरी माझं कीर्तन सार्थकी लागेल. ऐका ना भाऊ, दादा मी तुझ्या बहिणीसारखी, ऐक दादा, जाऊ दे बाकीचे पोरं काय करता, मरू दे जाऊ दे, आपल्याला चांगलं वागायचं, आपल्या बापाचं आपल्या आईचं आपलं नाव काढायचं ना, जाऊ द्या बाकीच्या पोरांचा विचार करू नका, पण आपल्या बहिणीला तुम्ही बहीण मानताना बास त्याच स्टाईलने लोकाच्या बहिणीला तुम्ही बहीण माना, त्याच वेळेस सगळा समाज तुमच्या बहिणीला बहीण नात्यानं पाहिजे, एवढं ध्यानात ठेवा मला.
चांगलं वागण्याचा प्रयत्न करा आणि चांगली सर्व्हिस करा. नाही सर्व्हिस भेटत ना, चांगली शेती करा ना. अरे जगातले सगळे व्यवसाय नोकऱ्या जाऊ शकतात, कोरोनानं सांगितलं, पण एकमेव व्यवसाय म्हणजे शेती कधीच मरण नाही, कधीच मरण नाही महाराज, कधीच मरण नाही. कोरोना चांगले चांगले कोट्याधीश ज्यांचा बिझनेस होता कोटी टर्न वर्ल्ड <laughs> ते गावात हिंडत होतं, पण शेतकरी खोरं टाकून गणक्यात निघत होता, चला वावरात. आणि पोलिसाच्या बापाची टप्पर नव्हती, ज्याच्या अंगावर खांद्यावर खोरं होतं ना महाराज, त्याला पोलीस गाडी आली तरी विचारित नव्हते कुठं चालला. शेतकरी आपला बाप आहे, नाही पिकवलं तर काय दगड खायचे का? सांगा ना तुम्ही महाराज. म्हणून सांगते. आणि जेवढ्या बाया आहे, जेवढे पोरं आहे ना, जेवढे महाराज आया बाया जमल्यात आणि ज्यांना मुली आहे आणि ज्यांना मुलं आहेत त्यांना एक सांगते, आपली पोरगी शेतकऱ्याला द्या, पाया पडते, काळाची गरज आहे. आणि पुरी नो याड्यावानी करू नका, सर्व्हिसवाल्याच्या नादी लागू नका. कोरोनानं लई शिकवलं, ती पिठलं भाकरीला सुद्धा महाग झालं होतं. शेतकरी महाराज 4 वांगे लावले झाडं तरी खात होता, भाजून खाय, मीठ लावून खाय, पण दणक्यात खात होता. शेतकऱ्याच्या पोरा संलग्न करा पुरी हो. 24 तास पोरग नवरा तुमच्या संग, नवरदेव तुमचा 24 तास कांदे खुरपायला चल मी बी येते तुझ्या संग, गहू का घास कापायला चल मी बी येते, 24 तास नवरा संग ना. काय आहे महाराज, मोबाईल संग आहे, नवरा संग आहे, काय लागत महाराज. आणि शेतीत जेवढं उत्पन्न आहे, तुम्ही शेतीवर प्रेम करावं. ही काळी आई या बा दादा, मी शेतकऱ्याची मुलगी आहे, मला शेतीचा एवढा नाद आहे महाराज, एवढा मला, मी शेती म्हणजे मला लय आवडत, माझा प्राणापेक्षा मला शेती लय आवडती महाराज. आणि मी स्वतः काम करते, स्वतः काम करा. हे लोकांना मजुरन बिजुरन याच्या नादी नका लागू. मी म्हणत नाही मजूर लावू नका, करावा लागतात, लावा लागतात, पण मजुरा संग स्वतः राबा, इतका आनंद देतो आणि एवढा प्रेम भेटतो आणि एवढा आनंद भेटतो महाराज. स्वतःचा घाम गाळून कष्ट केल्यावर तुम्ही मूठभर दाणे टाका, तुम्हाला पायली भर दाणे द्यायची ताकद फक्त काळ्या आई ते काळ्या आईत लक्षात ठेवा. आणि तुम्ही 8 तास 12 तास करा, तुम्हाला लगेच रिझल्ट सांगते. तुम्ही 8 तास 12 तास नोकरी करा, तुम्हाला कधीच जास्त पगार भेटणार नाही. पण माझ्या शेतात काळ्या आई एवढं एवढं पेराव, दोन पोतेचे पोते देणारी काळी आई आहे महाराज, जगात कधीच तिला मरण नाही. म्हणून पोरांनो शेतीला नावं ठेवू नका. बापाने केली, आपली आई आहे, ही आई विकू नका, घ्यायचा प्रयत्न करा. आणि 2 भाऊ असतील ना, 2 भाऊ, आणि 2 भावात जर 5 एकर जमीन असेल आणि अडीच अडीच एकर वाटून घ्यायपेक्षा पोरांनो एकच करा, एका भावानं शेतीत पिकायचं आणि एकानं ते मार्केटला नेऊन विकायचं. 5 वर्षात तुम्ही 10 एकर जमीन घेणार माझ्याकडून, लिहून घ्या तुम्ही. करावं, काळाची गरज आहे महाराज शेती. म्हणून पुरीला एकच सांगते, शेतकरी नवरा करा, कधीच काही कमी पडणार नाही. आणि तुम्ही शेतकऱ्याच्या पोराला काय नावं ठेवता, मला शेतकरी नको, मला सर्व्हिसवाला पाहिजे, मी काय करू शेतीमध्ये, मला ब्युटी पार्लर टाकायचंय, त्याला शेती बी पाहिजे आणि त्याला नोकरी बी पाहिजे. मग का गं बाई, त्याला शेती पाहिजे 2.5-3 एकर आणि त्याला नोकरी बी पाहिजे, मग त्याच्या शेतीत काय तू बवाया कापाय जाणार आहे का, पार्लर टाकणार आहे का? का गं? शेती हवी आहे, जाना त्याच्या खांद्याला खांदा लावून पुरीनं राबलं पाहिजे महाराज. काय देईल ती काळी आई, लक लागला ना कांदे, काय कांदे महाराज. मध्ये मध्ये शेतकऱ्यांचे लय हाल झाले. मी कांदा केला होता, 3 पायल्या रोप टाकलं, बी टाकलं महाराजनी. लॉकडाऊन मध्ये काही कार्यक्रम होते, मी 3 पायल्या रोप टाकलं. म्हणलं रोपाचे पैसे होतील, रोप लय भारी आलं. बा नाद नाद नाही करायचा. असं रोप आलं, असं असं रोप आलं महाराज, 3 पायल्या रोप, बी आणलं आणि रोप टाकलं, असं रोप आलं महाराज.
कसं
मी ते रोप फेसबुकला आणि स्टेटसला टाकलं, विकणी आहे. काय केलं म्या? फेसबुकला आणि स्टेटसला टाकलं, विकणी आहे. लय गिराईक ऋषी दादा, तुम्ही पण पाहिलं असेल, लय गिराईक मला. आणि आमचा एक हबपचे, त्यांना 1 लाखाला सौदा केला उक्ता डायरेक्ट, आणि 10,000 रुपये मला रोख दिले. एवढा आनंद झाला, म्हणलं बस लॉकडाऊन मध्ये काळ्या आईनं आपल्याला बसवलं नाही, काहीतरी दिलं. पण 8 दिवस आसाममध्ये पाऊस लागला, असा पाऊस लागला, माझं रोप असं नाही पडलं, असं बिंगून बिंगून माझ्या रोप खाली पडलं. असे पिळे पिळे, जे हाडाचा शेतकरी त्याला माहित असं पिळा पडला होता माझ्या रोपाला. हाय ते 10,000 मागं द्यायला लागले. काय पाहते भाऊ तुम्ही माझ्याकडे? झिरो झिरो. पण नंतर महाराज परत मी म्हणलं नाही, कांदा करायचाच या वर्षी. पुन्हा महाराज एक पायली बी टाकलं आणि कांदा लावला महाराज, 2950 रुपयानं कांदा गेला महाराज. शेतकऱ्याला कमी नका समजू. सरकार मायबापाला माझी विनंती, एवढं मोठं आंदोलन चालू आहे महाराज, पाया पडून सांगते सरकारला, आमच्या शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी देऊ नका. आमच्या शेतकऱ्याच्या मनगटात एवढी ताकद आहे हो, घाम गाळून कष्ट करतो माझा शेतकरी, पोटाला पोटभर खात नाही, पण काळ्या आईला पहिला माल टाकतो, युरिया टाकीतो, सुपला टाकीतो, खत टाकीतो महाराज. खाणार नाही बायकोला कधी साडी घेणार नाही, पण पहिली युरियाची गुणी गव्हाला आणून टाकणार. का? लेकरू आपलं, याला जर आता खायला नाही दिलं तर आपल्याला गहू नाही होणार महाराज. काय प्रेम करतात शेतकरी शेतीवर, लक्षात ठेवा महाराज. म्हणून सरकार मायबापाला माझी विनंती, आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ नका, लाईट बिल माफी देऊ नका. आमच्या शेतकऱ्याच्या मनगटात इतकी ताकद आहे, आमच्या शेतकऱ्याच्या पिकाला फक्त हमी भाव द्या मालाला, आमचा शेतकरी तुमचं सुद्धा कर्ज भरील, एवढी ताकद आमच्या शेतकऱ्यात आहे महाराज. साधी ताकद आहे महाराज. शेतकऱ्याला काय समजित्या तुम्ही? म्हणून काळाची गरज आहे महाराज. म्हणून या जीवनात आला ना पोरांनो, एक काम करायचं, आईवडिलाची सेवा करायची. आई येती जिनं जग दाखवलं महाराज, आणि जगाच्या बापाचं नाव घ्यायचं ना तर याच देहात घ्यायचं. याच देही गडे देवाचे भजन आणि हे ज्ञान नाही कोठे. नाचायचं तर कीर्तनात नाचा, बारुडात नाचा. अरे त्याचं नाव इतकं सुंदर आहे महाराज, तो किती सुंदर आहे महाराज. महाराज तर वर्णन करतात महाराज, नाम तुम्हारा तारणहारा, अब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. नाम तुम्हारा तारणहारा हो, अरे नाम तुम्हारा तारण हारा महाराज, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा. आलात ना पोरांना चांगली शेती करा, कीर्तनात नाचा, भारुडात नाचा, आनंद लुटा. आणि आलात ना तर भगवान परमात्मा केलेले पण सुद्धा मोडतो, पण भक्तासाठी मोडतो ना. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा. धनुर्धरा रक्षिले, धनुर्धरा रक्षिले.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा.